लागतो लय दम लागतो आमच्या हरण्याला हरवायला. अहो मामी, तुमची अनुष्का लय सुंदर, हो मामी, अनुष्का लय सुंदर, तुमची अनुष्का लय सुंदर, हो मामी. तर एक गोष्ट तुम्ही बोललात का नाही नवऱ्याला माहित नाही, पण आता इथे बोलायला लागेल. काटे नहीं कटते ये दिन ये रात गए नहीं तिथे तुमसे ये दिन काटे नहीं कटते ये दिन ये रात गए. I love you.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज लेट ब्लॉग चालू केला आहे. तर काल पापड्या होत्या, आज हळद आहे. थोडा उशिरा ब्लॉग चालू करतोय कारण की टाईम नाही भेटला आपला ब्लॉग चालू करायला. पण फायनली आता आपण शूट चालू केलं आहे. म्हणजे शूट म्हणजे इथे समोर शूट चाललं आहे. तर रोहन दादाची हळद आहे आज, तर शूटिंग चालू आहे. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारी मज्जा येणार आहे. गाडी आली आता,
नाही नाही आली. मी थांबवले की तिला तिथं.
हा या फिरा.
वापिस कर.
थांब थांब थांब, एक मिनिट एक मिनिट. चांगलं ब्लॉग आला. चांगले व्ह्यूज चांगले आहेत.
तर या साईडला बघू शकता मामा, इथे मामा कसा, तर मामा फोटो शूट करतो आणि व्हिडिओ काढायला पण आहे.
आई आई ना बाय अजून.
सर्व आपलीच फॅमिली आहे मित्रांनो, घरचेच आहेत. आणि सक्का मामा आहे रोहन दादाचा. तर आता व्हिडिओ शूट चालू आहे आणि मामालाच कामाला लावलंय.
3 2 1. थांब थांब. अभि इथे इथे इकडे इकडे.
पैसे बघा किती जमा केलेत. बाबू आधी लवडवशील का पैसे? ना मग कुठं घरी चालवले ना ग. हे बघा बाबू ना अक्षय दादा, तर
अक्षय दादा, दोघं अक्षय.
दोन्ही अक्षय दादा. तर फायनली झालं तिथले व्हिडिओ काढून. तर आपण आता आलोय मांडवामध्ये. हे बघा.
राखेत बघा, भात ओके ना?
ओके एकदम.
भात केला आता मुंडी होल तावा आहे.
भात झाले, अजून मुंडी बाकी आहे ना?
मग मुंडी बाकी आहे तावा आहे, तो दाखवू आपण जरा.
त्या तेज बघ.
नवरदेव काम.
नवरदेवच काम करते इथे. कसा करायचा?
अरे सॅम भाऊ अजून आला ना.
नवरदेव काम करतो. वेद, हात लाव ना जरा. काय तू?
हातच ना लावून दे.
नवरदेवांनी इतकी मेहनत घेतली ना, म्हणजे आम्हाला हातच लावून नाही देत कोणत्याच कामासाठी. बोलतो मी करणार बोलतो.
आता लग्न होते.
लग्न दादाचा आहे आपला. नाही तर हे बघा, स्टेज बघू शकता ना. या साईडला जेवणाची, नॉनव्हेज या साईडला आहे ना, व्हेज तिकडे आहे मांडवाच्या त्या साईडला. इथं काम चालू आहे जेवण बनवायचं. काय बोलतो भावा, कसं काय? चल मग. तर मित्रांनो, फायनली
2 मिनिटं बॅग ठेवत्या भाई पुढं.
बॅग ठेव रे पुढं.
पक्की वजन आहे तरी कपडे आणले.
काय टेन्शन
नाही, एक
ट्रेन वगैरे येताना कसं वाटतं?
हा, भारी आहे जेवायला.
मुंबईला किती वेळा आल्या?
हा.
इकडे मुंबई डोंबिवलीमध्ये?
डोंबिवलीला येता ना, पण आपली बघितला पण इकडे आपली.
आज काय रोहन दादाची हळद आहे, फुल जल्लोष का?
फुल जल्लोष, एक नंबर करायचं भाई.
तर अलिबाग वरून आलाय सॅम दादा, रोहन दादाच्या हल्दीसाठी खास आलाय, हल्दीला आणि लग्नाला. तर कालच येणार होते, पण काल थोडे बिझी होते म्हणून आज आलाय. तर चला मित्रांनो, जाऊया आपण. नाव काय? नाव काय तुझं? नाव जियान. चला मग नाचायला. नाचायला येते का? चल नाचायला. लास्ट पण. चला ताई, आहो पुढे. चला रे लवकर. हल्दी जोरानं कबीरला काम करायला लागतं. बघा बघा बघा, मोठ्याही नाचायला चल नाचायला. काय करतात? अजून इथं फोटोशूट चालले. काय विषय ताई? चला ना, चला.
सुबाई ओटनाग जेऊनली, आई गाऊ देवी ओटनाग जेऊनली, खरलीची दे.
हे बघा जोड घेतले आणि खायची याला चिकन भजे डालमुंडी आहे ना, कसा करायचा याचा? ए गोविंद, गोविंद गोविंद क्या बोलताय? ए गोविंद, हे बघा गणवेश, चल जेवून आता नाचाचा. तर मित्रांनो जेतो जेवून आज फुल धमाल करायची, नाचाचा नुसता.
बाबा दम लागतो लय दम लागतो आमच्या हरण्याला हरवायला. बाबा दम लागतो लय दम लागतो आमच्या हरण्याला हरवायला. कारवेल लागतो कारवेल लागतो आता शर्यत जमवायला. कारवेल लागतो कारवेल लागतो आता शर्यत जमवायला. बाबा दम लागतो लय दम लागतो सन्या बैलाला हरवायला. बाबा दम लागतो लय दम लागतो सन्या बैलाला हरवायला. अरे जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या सन्या बैलाची हवा. जाईल तिथल्या अड्ड्यावर आमच्या सन्या बैलाची हवा. अड्ड्यावर आमच्या हरण्या बैलाची हवा. योगेश दादा करतोय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा. योगेश दादा करतोय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा. अरे गावागावात भावेश दादाची नावाची चालतय हवा. गावागावात खिडकाळी गावात दादाची चालतय हवा. योगेश दादा करतोय दावान बिंदास लाखाचं बक्षीस लावा. भावेश दादा करतोय दावा. हो दादा, दादा फक्त बैलाला इकडे घ्या. आमची साऊंड सिस्टम पडली तर मग हरण्या आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून आमचा किंग मेकर. हरण्या आलाय साऱ्यांच्या गाड्या ठोकून.
आवाज नको जाऊ, थांब, जाऊ दे, थांब.
लेडीज कुठे? लेडीज कडवले.
हे तांबर
आमची व्हिडिओ घेतली का भाई? या आला भाई, एक नंबर.
घेतली ना. सांडळ कसं वाटलं येऊन हल्दीला? Full enjoy, full enjoy.
हा मग फुल एन्जॉय भाई.
सॅम भाऊ एक टॉपचा विषय आहे का महाराष्ट्रात?
हा टॉपचा विषय आहे, सांडाळाचा नाद नाही.
अरे कुणाल भाईचा, माझ्या
ए बा आता हल्दी सॅम भाऊचा गाणी लागलाच पाहिजे का?
लागलाच पाहिजे भाई, लागलाच. अलिबाग वरून आलं सॅम भाऊ, गाणी लागलाच पाहिजे.
सॅम भाऊ.
ना या साईडला आरण्या बघा सुंदर सजवलं. हे बघा, या साईडून दिसत असेल रोहन आणि अनुष्का शुभ विवाह. ना त्या साईड पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा दिस रोहन दादाची हळद. तर आपण आताच मांडवावरून हळद बघलं, तर आता आपण नाचायला जाणार आहे. बघा किती पब्लिक आहे. भूमी काय बोलतो, बैल कसं सजवलंय?
एक नंबर.
हे बघा या साईडला सर्वजण आहेत. हे मोठ्या नाचशील ना दिला फुल ना, फुल एन्जॉय ग.
फुल फुल
हे बघा 9152 सन्या.
हे नवलाई गाजला आणि मग शेरात गाजला. हे नवलाई गाजला आणि मग शेरात गाजला. ये तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुन ले मेरे यार, तेरा गम मेरा गम, तेरी जान मेरी जान, ऐसा अपना प्यार साल में भी खेलेंगे, ये तेरे लिए ले लेंगे, ये जान में भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे, सबसे दुश्मनी।
नाही कोणाशी जमले
भक्ती लय पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र,
नाही चालत तंत्र मंत्र, नाही चालत तंत्र मंत्र.
हे भूत भलाई गौरी चला रे नाच बघूया देवाला, बाबा बंगाल फिरून आला रे नाच बघूया देवाला.
नाव नसेल तर मी जो गाणी बोलतो त्याचा एक अंतरा तुम्हाला बोलायला लागेल. लग्न झाल्यानंतर एक गोष्ट तुम्ही बोललात का नाही नवऱ्याला माहित नाही, पण आता इथे बोलायला लागेल. काटे नहीं कटते ये दिन ये रात गए नहीं तुझे तुमसे भी दिल की बात. काटे नहीं कटते ये दिन ये रात गए नहीं तुझे तुमसे भी दिल की बात. ओ आज मैं कहती हूँ I love you, I love you, I love you, I love you. रोहन दादा सासूसला काय बोलतात माहिती का? अहो मामी तुमची मुलगी लय सुंदर, अहो मामी मुलगी लय सुंदर, तुमची मुलगी लय सुंदर, अहो मामी मुलगी लय सुंदर. अनुष्का, अहो मामी तुमची अनुष्का लय सुंदर, अहो मामी अनुष्का लय सुंदर, तुमची अनुष्का लय सुंदर, अहो मामी अनुष्का लय सुंदर. सोन्यानं सजला मोरावाने बदवाला महेंद्र दादाला झोपून मिळ.
त्याचा वाटो लावया, त्याचा वाटो लावया. लागला मुरलीला, लागला मुरलीला, येडबाई लागला वाग्याला.
हे लागल मुरलीला येडबाई लागल वाघेला, लागल मुरलीला येडबाई लागल वाघेला.
बाया बाया लागल देवाचं गुण गाया गुण गाया.
लागलं देवाचं गुण गाया गुण गाया, लागलं देवाचं गुण गाया गुण गाया.
हे पावसानं खंडोबा पावसानं चला, पावसानं चला, खंडोबा पावसानं चला. देवाची बली तुझी हरकी त्याची बजारी, देऊन ललकारी, ललकारी ललकारी, होऊन ललकारी. हे बंगाली बंगाली रे बाबा बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बंगाली. किरण दादा आला गो, तुझा किरण दादा आला. नसतंय रोहनचे हळदी रोहनचे हळदीला,
रोहनचे हळदी, रोहनचे हळदीला.
नसतंय रोहनचे हळदी.
वाला नवले गाजला, अरे नवले गाजला, नवईला फेमस झाला.
हे नवरे गाजला बहीण फेमस, नवरे गाजला बहीण फेमस दादा.
दादा
खास दादा आता सगळे तरुणच, सगळे तरुण.
क्या हाँ, 40 हुआ.
तू कुठे झोपणार? आता तुका कुठे झोपणार?
50 कॉपी निकाल दो क्या?
रात्रीचे 3 वाजले तरी हेल्प येत नाही. काय बोलायचं झोपाचा टाइम ना. हे बघा, अरे झोप जा ग.
ए.
इथं झोपायला बघ किती जण. 5 ना 3 वाजले आणि तुझं फुटले गे. तो गाड्याची सिस्टम थोडा वेगळी आहे. कुणाला इथं झोपले अंश जरा जागा कमी भरले. कोणच्या घराला असेल तर बोलवा आम्हाला झोपायला. आजची व्हिडिओ इथं एंड करतो.
आता डोलं.
माझं ना म्हणजे मला आमंत्रण केली तो झोपासाठी, मी आलो नव्हतो.
कोण आमंत्रण दिलं तर?
सॅम भाऊ.
श्याम भाऊ अलिबागच्या आलं, त्याने आमंत्रण दिलं याला. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इथं एंड करतो. झोपतो, गुड नाईट, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. माझा घसा बसले, तुझा कमत.
माझ्या काय ना, मी पण झोपतो.
स्वराज झोप जा ए.
ए स्वराज, एक गाणं बोल ना.
नाही झोपा, स्टॉप पण.